नमस्कार प्रेक्षको, तुम्हा सर्वांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आरक्षणाचा मुद्दा सध्या सर्वत्र चर्चेमध्ये आहे. मराठा समाजाचं जे आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन झालं, हैदराबाद गॅझेटचा उल्लेख तिथे आला आणि तदनंतर हैदराबाद गॅझेटवरूनच धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल, ते आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासी एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं अशा मागण्या जोर धरू लागल्या. खरं तर वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची पोस्ट आहे, डॉक्टर संजय दाभाडे पुणे यांची पोस्ट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी बंजारा समाजाची आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती जी आहे ती दर्शविलेली आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारांसाठी काय उल्लेख आहेत याचा आपण थोडक्यामध्ये आढावा या त्यांच्या पोस्टमधनं या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. एकूण तीन प्रकारच्या हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे एकवीस अशा तीन हैदराबाद गॅझेटचा गॅझेटियरचा उल्लेख आहे. यात कुठेही बंजारा समाजाचा उल्लेख ट्राईब असा नाही, तर त्यांचा उल्लेख नोमॅडिक ट्राईब असाच आहे. म्हणजे त्यांचा उल्लेख गॅझेटियरमध्ये भटक्या जमाती असा असून त्यानुसार त्यांना भटक्या विमुक्त जमाती म्हणून तीन टक्के आरक्षण महाराष्ट्रात आहेच. एकोणीसशे नऊच्या हैदराबाद गॅझेटियरमध्येच बंजारांचा उल्लेख पेज नंबर दोनशे चौतीस अदर इम्पॉर्टंट ॲग्रिकल्चरल कास्टेस म्हणजेच इतर महत्त्वाचे शेतकरी जाती असा देखील आहे. म्हणजे त्यांचा नॉमॅडिक ट्राईबच्या ऐवजी कास्ट असाही उल्लेख गॅझेटियरमध्ये दिसतो. अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅझेटियरमध्ये बंजाराबद्दल लिहिले आहे की ती जात मराठा कुणबी सदृश्य देखील आहे. एकंदरीत मुद्दा असा की खुद्द हैदराबाद गॅझेटियर्समध्ये बंजारांचा उल्लेख वेगवेगळ्या प्रकारे आणि परस्पर विसंगत देखील आहे. त्यामुळे केवळ हैदराबाद गॅझेटियर हे बंजारांना आदिवासी स्टेटस देण्यास आधारभूत होऊ शकत नाही. चौथा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की हैदराबाद गॅझेटियर संविधानापेक्षा श्रेष्ठ नाही. गॅझेटियर माहितीचा साठा म्हणून उपलब्ध असले तरी ते संविधान आणि संविधानिक प्रक्रियेपेक्षा कधीच श्रेष्ठ ठरू शकत नाही. पाचवा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की पुण्यातील आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था टी आर डी आय ही एक प्रतिष्ठित व मान्यताप्राप्त संस्था असून ती आदिवासींच्या बद्दल संशोधन करते. एकतीस मार्च एकोणीसशे सतराच्या अहवालात या संस्थेने निसंदिग्ध शब्दात लिहिले आहे की बंजारा समाज आदिवासींचे निकष पूर्ण करीत नसल्याने त्यांचा विचार आदिवासी यादीत समाविष्ट करण्यासाठी केला जाऊ शकत नाही.
बंजारा समाज हा आदिवासी नसून भटका विमुक्त आहे. त्यांचा कर्ना त्यांचा समावेश कर्नाटकात अनुसूचित जाती तर तेलंगणामध्ये अनुसूचित जमाती म्हणून करण्यात आला आहे. तर महा महाराष्ट्रात त्यांचा समावेश विमुक्त जातीत केला आहे. ही बाब संविधानानुसार व बंजारांची त्या त्या राज्यातील परिस्थितीनुसार निश्चित होते. एक जात संपूर्ण देशात एकच सामाजिक संवर्गामध्ये असावी ही भूमिका संविधान अजिबात मान्य करत नाही. डॉक्टर संजय दाभाडे, पुणे. अशा पद्धतीनं त्यांनी ही अपडेट दिलेली आहे. सध्या जर आपण पाहिलं तर अगदी सोशल मीडियावर सर्वत्रच धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल की आम्हाला आदिवासी एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करा. आदिवासींच्या समस्या जर आपण पाहिलं तर आज आपण विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आहोत, तरी देखील आदिवासींच्या समस्या अजून सुटत नाहीयेत आणि त्यात जर हे इतर जर अशा पद्धतीच्या मागण्या करू लागले तर मग आदिवासींचा विकास कधी होणार, हा देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आदिवासींमध्ये जर आपण पाहिलं तर आजही अशी काही गावं आहेत, दऱ्याखोऱ्यातील आहेत की जिथे अजूनपर्यंत प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या पोहोचलेल्या नाही आहेत. व्यवस्थित रस्ते, लाईट, शिक्षण या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्या पोहोचायला खूप उशीर होतोय. अजूनही जंगलामधील पाडे जर आपण पाहिले तर ते दुर्लक्षित राहिलेत आणि अशामध्ये इतर जर आमच्यामध्ये अशा पद्धतीच्या मागण्या करू लागल्या तर मग आमच्या समाजाच्या काही राजकीय किंवा सामाजिक ज्या प्रतिष्ठित व्यक्ती आहेत किंवा ज्या संविधानिक पदावर आहेत त्या व्यक्तींनी देखील या मागण्यांचा विरोध करायला पाहिजे. आणि सरकारला आम्ही विनंती करतो की आमच्या आदिवासींमध्ये कुठल्याही इतरांना समाविष्ट करून घेऊ नये. हे.